कणकवली शहरातील फ्लायओव्हर ब्रिजखालील भाजी विक्रेत्यांना नगरपंचायत पर्यायी जागा देत नाही तोपर्यंत आम्ही तेथून हटणार नाही, असा इशारा भाजी व फळ फुले विक्रेता संघटनेच्या वतीने आज देण्यात आला आहे. तसेच अतिक्रमण हटाव कारवाई करायची असेल तर ती सरसकट करा, त्यामध्ये आर ओ डब्ल्यूमधील बांधकामे देखील हटवा, फक्त भाजी विक्रेते टार्गेट करू नका. कणकवली शहरामध्ये अनेक परप्रांतीय हे भाड्याने जागा घेऊन किंवा जागा खरेदी करून आपले बस्तान थाटून आहेत, त्यांच्यावर कारवाई का होत नाही? मात्र पटवर्धन चौकातील ब्रिजखाली बसणाऱ्या स्थानिक विक्रेत्यांना व्यापारी संघाचा विरोध का, असा सवाल कणकवली शहरातील स्थानिक फळफुले भाजी विक्रेता संघटनेचे संस्थापक उपाध्यक्ष अनिल हळदिवे यांनी उपस्थित केला आहे. कणकवली मुख्याधिकारी गौरी पाटील यांची या संघटनेच्या वतीने भेट घेण्यात आली आहे. यावेळी श्री हळदिवे यांच्यासोबत राजू पेंडुरकर, दादा पावसकर, परेश वाळके, सागर चव्हाण, बाळू जैताळकर आदी उपस्थित होते. पहा काय म्हणाले स्थानिक फळ फुले भाजीपाला विक्रेता संघटनेचे.
संध्याकाळी आणि पूर्णतः दिवसमध्ये स्थानिक व्यापारी संघटना, स्थानिक प्रशासन, पोलीस यंत्रणा यांचा सर्वे झाला. त्या सर्वेमध्ये असं आम्हाला समजलं की पटवर्धन चौकातील दोन्ही बाजूची दोन गाळे ब्रिजच्या खालचे ते खाली करून तिथे सुशोभीकरण करण्यात करण्यात येणार आहे असं आम्हाला कळलं. माझं एवढंच म्हणणं आहे, त्या जागेमध्ये स्थानिक भाजीपाला लोक विकायसाठी बसतात, उदरनिर्वाह करतात, त्याकडे पंधरा ते वीसच लोक आहेत, तेवढीच जागा स्थानिकांसाठी आहे, ती सुद्धा ही खाली करा अशी व्यापारी संघटनेची मागणी आहे. सुशोभीकरण करा करायचं असेल तर ज्या संदर्भात हायवे प्राधिकरणाच्या ब्रिजची खालची जागा आहे, त्याचप्रमाणे आरोडल संदर्भात जी जागा आहे दुतर्फा आहे, तिच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. की बक्की बांधकामं त्यांनी केली आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ह्या माझा तर मी आहे. कारवाई तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सरसकट कारवाई करा. जोपर्यंत आता आम्ही मॅडमांची, शिव मॅडमांची भेट घेतली, त्यांना मी सांगितलं आमची अशी अशी परिस्थिती आहे, कारवाई ज्यांना करायची असेल, ज्यांना लोकांना त्या प्रकारचे हटवायचं असेल तर तुम्ही एक काम करा, कारवाई करते सरसकट करा, आम्हाला पर्यायी जागा द्या. जोपर्यंत आम्हाला पर्यायी जागा मिळणार नाही तोपर्यंत त्या जागेतून स्थानिक भाजीपालाची जे विक्रेते आहेत ती तिथून हटणार नाही, अशी स्पष्ट भूमिका आम्ही शिव मॅडमकडे मांडली. काल पाहणी करतेवेळी मला असं दिसून आलं की आपल्या बाजारपेठेतील अनेक व्यापारी बंधू तिथे उपस्थित होते आणि ते लोक सांगत होते हा भाग जो दोन गाळ्यामध्ये आहे तो आम्हाला तिथे सुशोभीकरण करायचा आहे, आमचं त्याला दुमत नाही. कारण त्यांनी असं दिलं की परप्रांतीय लोक तिथे बरेच घुसलेले आहेत. माझं असं म्हणणं आहे, ह्या संपूर्ण बाजारपेठमध्ये किंवा कणकवली शहरामध्ये अनेक परप्रांतीय भाड्याने जागा घेऊन खर जागा खरेदी करून आपापली बस्तान बांधून आहेत, त्यांच्यावर कुठलीही कारवाई न करता व्यापारी संघटना फक्त ब ब्रिजच्या खाली जे बसतात स्थानिक भाजीपाला ह्यांना विरोध का?
तो विरोध असू नये ह्या मताचा मी आहे. कारण नगरपंचायतीने कुठल्या प्रकारची व्यवस्था पर्यायी भाजी मार्केटसाठी न केल्यामुळे स्थानिक भाजीपाला तिथे बसत आहे. मागच्या वेळी जो प्रकार झाला परप्रांतीयांचा, त्यावेळी सुद्धा मीच होतो, पण त्यावेळी तेही लोक व्यापारी संघटना कुठली आले नाही आम्हाला साथ द्यायला. परप्रांतीय हटाव म्हणून जी आम्ही राबवली त्यावेळी कुठले लोक आले नव्हते, तो आम्हीच विषय हाताळला.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.